आता त्यापेक्षा जास्त संवाद करणं हे जास्त महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. आणि तुमच्या प्रशिक्षिका ज्या आहेत, तसं बघायला गेलं तर खूप लहान आहेत, पण मूर्ती लहान पण चांगलं काम करून घेतात बरं का. शिस्तप्रिय आहेत त्या. जास्त म्हणजे आपण म्हटलं की जाऊ दे, सोडून देत वगैरे असं काही नाही करत. पण एक गोष्ट मी तुलाही सांगते, त्यांनाही सांगते, हे सगळेजण ऑलरेडी कामामध्ये आहेत, बरोबर ना? ह्यातले बरेचसे लोक हे स्वतः या प्रकारचं कसब त्यांच्याकडे आहे आणि त्याच्यामध्ये त्यांचा सरावही आहे. दोन गोष्टी फार प्रामुख्याने लक्षात ठेवाव्या लागतात. एक तर आपल्याला त्याचं आतून म्हणजे उपजत ॲप्टिट्यूड, म्हणजे वारसागत आपल्याला आलेलं असतं ते ज्ञान, ते लागतं. दुसरं म्हणजे कसब लागतं. तिसरं म्हणजे सराव लागतो. मी नेहमी विद्यार्थ्यांना विचारते, तुमच्यासमोर दोन विमानं आहेत. एका विमानाचा जो वैमानिक आहे तो PhD झालेला आहे, पण त्याच्या प्रॅक्टिसिंग अवर्स हे फक्त 10 आहेत. आणि दुसरा जो वैमानिक आहे तो डिप्लोमा झालेला आहे, पण त्याच्या प्रॅक्टिसिंग अवर्स 100 आहेत. तर तुम्ही कोणत्या विमानातून प्रवास करायला प्राधान्य द्याल? पहिला का दुसरा? का? त्याची प्रॅक्टिस जास्त आहे. प्रत्यक्ष अनुभव हा जास्त बोलतो. त्यामुळे हे जे आहे तुम्हाला जे प्रशिक्षण दिलेलं आहे त्याचं सगळ्यात पहिलं आम्ही ज्या वेळेला ह्या समितीवर काम करत होतो त्यावेळेला असं ठरवलं की रेकग्निशन ऑफ प्रायर स्किल्स म्हणजे काय, आपल्याकडे आपला जो समाज आहे ना, म्हणजे मला काही तुम्हाला फार मोठं असं सांग.